हॅलो एव्हरीवन, चला तर मग आज बघूया आपण मुगडाळच्या वड्याच्या भाजीची रेसिपी अगदी सोप्या पद्धतीने. तर माझा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. हे जे वडा आहे ती रात्रभर मूगडाळ भिजवून त्यामध्ये हळद, मीठ, जिरं, लसूण आणि हिरवी मिरची टाकून मस्तपैकी डाळ वाटली जाते पाट्यावर किंवा मिक्सरमध्ये. त्याच्यापासून अशा पद्धतीच्या वड्या करून राहत त्याला छानपैकी सुकवून उन्हामध्ये कडकड सुकवून अशा पद्धतीच्या वड्या तयार केल्या जातात. एखाद्या आपल्याकडे काही भाजी नसेल किंवा तेच ते भाज्या खाऊन कंटाळला असेल तर अशा पद्धतीच्या वड्याची भाजी केली जाते. तुम्ही पण अशा तुमच्याकडे जर अशा पद्धतीच्या वड्या असेल तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. भाजीसाठी लागणारे सर्व तयारी आपण करून घेतलेली आहे. लगेचच वळू आपल्या रेसिपीकडे. तसं आपण टाकलं आहे एका पॅनमध्ये तेल. तेल छान गरम होऊ द्यायचे आहे. व्यवस्थित तेल गरम झालं की त्यामध्ये टाकणार आहे आपण मोहरी, जिरं आणि कांदा टाकणार आहे. हा कांदा जो आहे तो हिरवा पातीचा कांदा आहे. बघा, हिरवा पातीचा कांदा खायला खूप टेस्टी लागते. आता यामध्ये कुठल्या प्रकारचं आपण वाटण तयार करणार नाही. भाजीला घट्टपणा येण्यासाठी आपण ह्यापासूनच ग्रेव्ही तयार करणार आहे. तर माझा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आता मस्त कांदा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे, छान परतून घ्यायचा आहे. व्यवस्थित कांदा परतला गेला, अर्धा शिजला गेला की त्यामध्ये टाकणार आहे आपण आलं लसूणची पेस्ट. आता त्याला पण मस्त शिजवून घ्यायचं आहे. आलं लसूणचं कच्चं पण आपल्याला काढून घ्यायचं आहे. छान मस्त परतून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आपल्याला पूर्ण भाजी जी आहे ते मंद आचेवरच करायची आहे. आता त्यामध्ये टाकणार आहे आपण मसाले, हळद, तिखट, धनापूड टाकायचा आहे. याला पण छान परतून घ्यायचं आहे. व्यवस्थित मसाला शिजला गेला की त्यामध्ये टाकणार आहे आपण टोमॅटो. आता टोमॅटो आपल्याला एकदम नरम करून घ्यायचा आहे बघा आणि छान शिजवून घ्यायचा आहे. यामुळे काय होते, मस्त आपल्या भाजीला असं ग्रेव्हीचं स्वरूप येतो, या मसाल्यासारखा दिसतो बघा, वाटणसारखा दिसतो. छानपैकी आपला टोमॅटो शिजवून घ्यायचा आहे. त्यामध्ये थोडंसं आपण पळीभर पाणी टाकणार आहे, टोमॅटो व्यवस्थित शिजला गेला पाहिजे म्हणून आणि मसाले पण छान शिजला गेले पाहिजे म्हणून बघा छान याला शिजवून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये टाकणार आहे आपण चवीनुसार मीठ. याला पण छान परतून घ्यायचं आहे आणि मस्त दाबून दाबून आपल्याला याचं ग्रेव्ही स्वरूप करायचं आहे. आता त्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला पावभाजी मसाला. यामुळे आपल्या भाजीला खूप छान स्वाद येते. आणि काश्मीरी लाल मिर्च पावडर टाकायची आहे. यामुळे आपल्या भाजीला छान असा रेड कलर येतो बघा. किती छान आपलं असं ग्रेव्हीसारखं झालं आहे की नाही बघा. आपण कुठल्याही प्रकारचा वाटणचा वापर केलेला नाही आहे. आता त्यामध्ये टाकणार आहे आपण एक चमचा दही. यामुळे काय होते, आपल्या भाजीचा स्वाद आणखी वाढतो. मस्त आंबट चिंबट असं आपल्या भाजीला स्वाद येतो बघा. आता त्याला छान पैकी मिक्स करून घ्यायचं आहे बघा. तेल छान सुटलेलं आहे. आता त्यामध्ये टाकणार आहे आपण थोडीशी परसबी. परसबी बिलकुल ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालते. माझ्याकडे होती मी टाकलेली आहे बघा. मग पर परसबी जे आहे ते पण खूप हेल्दी आहे बघा खायला. आता मग टाकायचं आहे आपल्या वड्या. हे मुगाच्या डाळीच्या वड्या आहे, कडक असतात बघा. हा एक वाळवणीचा प्रकार आहे. आता छानपैकी मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला. वड्या शिजायला जरा वेळ लागतो, त्यामुळे आपण मंद आचेवर मस्त पाणी टाकून याला क शिजवून घेणार आहे.
बघा, मुगाच्या डाळीच्या ज्या वड्या आहे ते वर्षातून दोन वेळा केल्या जातात, उन्हाळ्यामध्ये आणि हिवाळ्यामध्ये. हिवाळ्यामध्ये केलेला मूगडाळीचा वडा जे आहे ते वर्षभर छान टिकतात असं म्हटलं जाते. बघा, पाणी टाकायचं आहे, मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला घट्ट पाहिजे असेल तर तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी टाका, थोडंसं रस्सा पाहिजे असेल तर पाण्याचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, मस्त त्याला झाकण ठेवायचं आहे आणि छानपैकी आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. मी तुम्हाला परत एकदा सांगते, वडा शिजायला जरा वेळ लागतो. बघा, छान त्याला उकळी आलेली आहे. मग किती मस्त आपली भाजी झालेली आहे, बिना वाटणची, कुठलाही हामाढामा न करता आपण सिंपल प्रकारे फोडणी घातलेली आहे. दिसायला जेवढी ती चांगली आहे तेवढीच ती खूप जास्त टेस्टी होते बघा. आणि मुगाच्या डाळीच्या वड्या खूप खमंग लागतात. कलर पण खूप छान आलेला आहे बघा. आपली भाजी होतच आलेली आहे. मुगाच्या डाळीची जी वडी आहे हातात घेऊन आपण दाबून पाहायची, व्यवस्थित शिजली गेली की नाही. नरम झाली तर आपण गॅस बंद करायचा आणि त्यावर मस्तपैकी टाकायचं आहे कोथिंबीर आणि गरमागरम भाजी आपल्याला सर्व करायची आहे. तुम्हाला माझ्या आजची रेसिपी नक्कीच आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नवीन असाल तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये असंच नवीन आणि सोप्या रेसिपींसोबत. Bye bye.